दिल्ली दौरा ठरणार आहे असं कळतं आहे नेमकं काय दौऱ्याचं कारण आहे आणि कसं असणार नक्कीच उद्धव ठाकरे सन्मान्य शिवसेना पक्षप्रमुख यांचा दिल्ली दौरा ठरण्याची शक्यता आहे त्याची आखणी आम्ही सगळे मिळून करत आहोत कालच काँग्रेसच्या सरचिटणीस वेणुगोपालजी यांचा फोन होता आणि उद्धवजींनी जी मागणी केली होती की इंडिया ब्लॉकची बैठक व्हायला हवी लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया ब्लॉकची बैठक होऊ शकली नाही त्याच्यामुळे इंडिया ब्लॉकमधले अनेक सदस्य मेंबर्स हे अस्वस्थ आहे या सगळ्यांची एक बैठक घेऊन इंडिया ब्लॉकची राष्ट्रीय राजकारणासंदर्भात एक दिशा ठरवणं गरजेचं आहे अशी भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार मांडल्यावर दिल्लीमध्ये इंडिया ब्लॉकच्या बैठकीसंदर्भात हालचाली सुरू आहे तारखेसंदर्भात सुद्धा चर्चा होईल सध्या एकोणीस तारीख ठरवली आहे पण एकोणीस तारीख किती जणांना सोयी घाई घाईघाईनं ते पाहावं लागेल पण इंडिया ब्लॉकची बैठक नक्कीच होते आणि माननीय उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा त्यानंतर आम्ही जाहीर करतो स्थानिक संस्थांच्या बाबतीत दिल्लीला कशी काय चर्चा इंडिया ब्लॉकमध्ये इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावरील घडामोडींवर निर्णय घेण्यासाठी निर्माण झालेला एक रचना आहे खास करून लोकसभा संसदेचं कामकाज राष्ट्रीय आंदोलन राष्ट्रीय प्रश्न या विषयावरती इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा स्थानिक स्वराज्य संस्थांवरती इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा करणं हे मूर्खपणाचं आहे त्यासाठी खाली महाविकास आघाडी आहे विधानसभेसाठी त्याच्याखाली अजून काही व्यवस्था एकत्र काम करण्यासंदर्भात आहे त्याच चर्चा करून सभागृहात मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आहे खूप नाही बघा आपले जे देवेंद्र दे फडणवीस आहेत ते अशा प्रकारच्या टपल्या टिचक्या टोमणे मारण्यामध्ये पटायचं आणि त्यानुसार त्यांनी तो, तो एखादा टोमणा मारला असेल टपली टिचकी मारली असेल त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे की न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोकं बसलेले आहेत शिवसेना म्हणून त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल आपल्याबरोबर डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायची सध्या तरी त्यांचा सगळा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे मग डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस डुप्लिकेट शिवसेना त्याच्या शिवसेनेचं जे सध्या चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे आमच्या नाही ऑफर किती गांभीर्याने अजिबात गांभीर्याने घेत नाही फडणवीस यांनी ऑफर याला मी ऑफर म्हणत नाही याला टपल्या टिचक्या म्हणतो म्हणजे काळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीची वाक्य त्याबद्दल त्या पलीकडे मी याच्याकडे मी म्हटलं नाही सध्या देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे डुप्लिकेट शिवसेना डुप्लिकेट राष्ट्रवादी त्यांना कुठला वैचारिक किंवा नैतिक आधार नाही आहे असं असताना तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देत आहे कोणतीने का होईना ती वैचारिक नाही पण काल ते असं म्हणाले की दोन हजार एकोणतीसपर्यंत आधी विरोधी बाकावर जाण्याला स्कोप नाही आहे तुम्हाला इथे येण्याला राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे की बहुमत राजकारण हे चंचल आणि अस्थिर असतं उद्या काय होईल ते सांगता येत नाही नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली येऊन दहशतवादाविरुद्ध युद्ध थांबवतील असं कोणाला वाटलं होतं का त्यान आम्हाला असं वाटलं होतं की एवढी छप्पन इंचाची छाती असलेला पंतप्रधान आता युद्ध सुरूच आहे तर लाहोर कराची इस्लामाबाद बलुचिस्तानवरती तिरंगा फडकवूनच गप्पा बसेल असंच त्यांच्या गर्जना आणि आरोळ्या होत्या काय झालं झालं काय आज त्या विषयावरती आवाज बंद आहे राजकारणात काय होईल ते सांगता नाही पण राऊसाहेब काल फोटो सेशनच्या निमित्ताने सगळे एकत्र होते आणि उद्धव ठाकरे शिंदे, आगे, शिंदे आगे, एका मध्ये दिसले पण दोघंही एकमेकांशी बोललेही नाही एकमेकांकडे पाहिलंही नाही आणि वेगवेगळ्या ठिकाणांवर बसले उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या शेजारी बसणं टाळलं मग तुमचं काय म्हणणं होतं त्याने शिंदे पण बसायला पाहिलं होतं सांगा ना सांगा बसाव ते शिंद्यांना त्यांनी मांढरीकडून बसावं अशी तुमची अपेक्षा आहे का काय उद्धव ठाकरे हे एक स्वाभिमानी नेते आहेत ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत गद्दारी केली ज्यांनी एक डुप्लिकेट शिवसेना स्थापन करून जसे पेशवे काळामध्ये तोतये होते सदाशिवराव भाऊ डुप्लिकेट आणि ते पेशवाईत आले डुप्लिकेट सदाशिव भाऊ तसंच आहे डुप्लिकेट आहेत ना हे सगळं तोतय लोक आहेत ते सगळे त्यांच्याबरोबर काय हस्तांतन करायचं महाराष्ट्राला आवडलं नसतं राऊसाहेब मराठी भाषा अस्मिता आंदोलन विजयोत्सव अयकडच्या काळातल्या घटना बघितल्या तरी अजूनही बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं विशेषतः व्यावसायिक व्यापारी हे मराठी बोलण्यास तितकेसे आग्रही दिसत नाही आणि यावरून त्यांना मारहाणीच्या घटना वारंवार होत आहेत आणि अनेकांनी मराठीच्या मराठीचे क्लासेस लावलेले आहेत मग का महाराष्ट्रात लावते तुम्ही मराठी बोलणार ना ही मस्ती कशी काय सहन करतील पडली लोक काल ममता बॅनर्जी बोलल्या ना किंवा आसामचा मुख्यमंत्री बोलतो ना माझ्याकडे मी आसामीच चालवणार बंगालमध्ये बंगालीच चालणार इथे कोणी याच्यावरती प्रश्न निर्माण करत नाही पण महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये खास करून मराठीचा आग्रह धरला तरी सगळे जे कलाकार आहेत भोजपुरी वगैरे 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 त्यांना मिरच्या धुमतात आणि आव्हानाची भाषा करतात तुम्ही इथे रोजीरोटीसाठी येता आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायला येता यापैकी अनेकांची कुटुंब वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आहे तरी तुम्हाला मुंबई आणि महाराष्ट्र सामावून घेतो आहे आमचं मन मोठं आहे उशाला तर ही मस्ती कशा करता करता तोंड उघडू नका ना मी बोलणारच नाही अशी मस्ती समोर आली का मग कानपटात बसते मी दुर्दैवा बोला भाजपचे आमदार सुरेश यांनी पंतप्रधान पीक विमामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा कामधार सभेत आरोप केलेला आहे भाजपचे आमदार आता हे आरोप करतायत पंतप्रधान पीक विमा संदर्भात आयुक्तातील अधिकारी आणि पीक विमा कंपन्या देवेंद्र फडणवीस हे सक्षम आहेत भ्रष्टाचाराविरुद्ध निर्णय घेण्यासाठी मग अशी गुन्हेगारीचा काय विषय होता कायद्याची भीती राहिलेली नाही पोलिसांचं बुजगावणं झालेलं आहे राजकीय आपापल्या जिल्ह्यामध्ये मंत्री आपल्याला हवे ते हरकामे पोलिस अधिकारी नेमतो आणि पोलिसांना पोलिसांची भीती गुन्हेगारांना यासाठी राहिलेली नाही कारण कालपर्यंत पोलीस ज्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून पाहत होते ज्यांच्यावरती गुन्हे दाखल करत होते त्यांना भारतीय जनता पक्ष पक्षात घेऊन प्रतिष्ठा देत ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते आपला बचाव करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे चंद्रकांत पाटील देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरळ भाजपात प्रवेश करतात पुण्यातला प्रकार तोच आहे नाशिकमध्ये तर भयंकर आहे नाशिकचे पोलीस आयुक्तच आपल्या टेबलावरती भाजपचा झेंडा लावून बसलेले आहेत ते असं का करतात ते रहस्य आहे हा कोणता ट्रॅप आहे ते मला पाहावं लागेल नाशिकमध्ये आहे म्हणून म्हणतो आधी गुन्हे दाखल करायला लावायचे पोलिसांच्या माध्यमातून आणि मग पोलीस आयुक्त कार्यालयात बोलून सांगायचे एवढे एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत बघा निर्णय घ्या म्हणजे अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये गुन्हेगारांची भरती सुरू होणार असेल तर तुम्ही काय अपेक्षा करता जनतेकडून परवा चंद्रपूरला जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक झाली भाजपकडे त्या संदर्भात जिल्हा बँकेचं अध्यक्षपद निवडून आणण्यासाठी बहुमत नव्हतं भारतीय जनता पक्षाचे बावन चंद्रशेखर बावनकुळे दादा पाटील देवेंद्र फडणवीस तिकडले आमदार कोणी बांगड्या किंवा फांगड्या झांगड्या कोणी आहेत किशोर जोरगेवार हां त्याने काय करावं हो। इतर पक्षातले निवडून आलेल्या जिल्हा संचालकांवर वा, दबाव आणण्यासाठी एक जुनं प्रकरण उकरून काढलं बँकेतल्या नोकर भरतीचं एस आय टी लावण्याची धमकी दिली आणि या सगळ्यांना भाजपात सामील करून घेतलं जे कालपर्यंत गुन्हेगार होते बँकेचे त्याच्यामध्ये आमचे जिल्हाप्रमुख आहेत कोणतरी रवी शिंदे म्हणून या सगळ्यांवरती आरोप होते भाजपनेच केलेले काय आरोप होते की नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला बँकांच्या त्याची आता एस आय टी लावतो एस आय टीच्या भीतीनं धाक दाखवून या सगळ्या सोकाळ गुन्हेगारांना भाजप म्हणते त्या भाजपात सामील करून घेतलं आणि बँक ताब्यात घेतली अशा प्रकारे हा पक्ष गुन्हेगारांना ते म्हणतात त्यानुसार प्रतिष्ठा देणार असेल तर पोलिसांनी काय करायचं आता त्या आरोपांचं काय होणार आहे पण त्या नोकर भरतीत झालेल्या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत तर भाजपचीच मागणी चंद्रपूर जिल्ह्यात काय घडलं आणि आज तुम्ही ज्यांच्यावरती के आरोप केले ज्यांना तुरुंगात टाकायला निघालात त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलं काल या सर्व संचालकांना निवडून आलेला आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं मी देवेंद्र फडणवीस हे दू तोंडी साप आहेत की काय एका बाजूला म्हणाल भ्रष्टाचारांना मी माफ करणार नाही दुसऱ्या बाजूला ज्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना पुष्पगच्छ देऊन तुम्ही स्वागत करताय आणि हे आर्थिक गुन्हेगार आहेत अशा प्रकारे जर हे या राज्यात कायदा सुव्यवस्थेची अवस्था असेल तर पुण्यासारख्या ठिकाणी क्राईम रेट वाढला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही स्वतः गृहमंत्रीच गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे पुण्यात नाही तर चांद्यापासून बांद्यापर्यंत भारतीय जनता पक्ष हा गुन्हेगारांचा पक्ष बनवला समोर नक्कीच नक्कीच गुन्हेगार खून दरोडेखोर बलात्कारी यांनी एक जाहिरात दिली पाहिजे भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारची भरतीची की सर्व पक्षातले खुनी लफंगे बलात्कारी विनयभंग करणारे आर्थिक गुन्हेगार बरं का यांनी भरतीसाठी भाजपा कार्यालयामध्ये उपस्थित राहावं हो। अशी एक जाहिरात द्यावी टेंडर काढावं आणि हो, त्यानुसार त्यांनी भरती करून घ्यावी चंद्रपूरचं प्रकरण हे अत्यंत घातक आहे आर्थिक गुन्हेगारीचा आरोप ज्यांच्यावर तुम्ही केलात त्यांना तुम्ही काल पक्षात घेऊन बँकेचं संचालक करता पण हा विषय आम्ही तडीस नेऊ आणि भारतीय जनता पक्षाला याच्यात धडा शिकव कोण कोण आहेत हे हे महान लोक कोण आहेत हे चंद्रपूरचे जे दोन चार आमदार आहेत त्यांनी फार मोठं काय म्हणतात फिक्सिंग केलं अमुक केलं गुन्हेगारांना पक्षात घेणं ही चाणक्य नेते आम्ही नव्हतेत ना गुन्हेगारामध्ये तुम्ही म्हणत होता आमच्या पक्षामध्ये असताना तुम्ही त्यांच्यावर एस आय टी लावली तुम्ही त्यांच्यावर ते आरोप केले आणि आता तुमच्या पक्षात आल्यावर तुम्ही त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्याचा सत्कार करून घेता ते पण विधान विधानभवनात अधिवेशन चालू असताना लाज वाटली पाहिजे निर्लज्जपणाचा कळस आहे या सरकारचा जनसुरक्षा विधेयकाला विरोध न केल्यामुळे विजय वडेट्टीवारांना हायकमांडने नोटीस पाठवलं बघ मला तो विषय माहिती दुसरा टीजर तुम्ही आज स्टेटस वर टाकला आहे त्यात उद्धव ठाकरे असं म्हणत आहेत की वन नेशन नो इलेक्शन काय त्यांची भूमिका आहे मुलाखती मुलाखतीमध्ये येईल असते आणि बोललो ना की उद्धव ठाकरे माननीय उद्धव ठाकरे हे इंडिया ब्लॉकची बैठक दिल्लीमध्ये जी होते आहे पुढल्या काही दिवसात किंवा आठवड्यात त्या बैठकीची ती भूमिका मांडते म्हणजे उद्धव ठाकरे दिल्लीत नक्की दौऱ्यावर आहेत कधी जात लवकरच होईल कारण माननीय उद्धव ठाकरे यांनी जी मागणी केली होती इंडिया ब्लॉकच्या बैठकीची त्या बैठकीची तयारी सो तारीख ठरवू आम्ही सध्या तारीख जी येते आमच्यासमोर ती किती जणांना सोयीची आहे मला माहीत नाही एकोणीस तारीख तर तारखेमध्ये काही बदल करून इंडिया ब्लॉकची बैठक घेण्यासंदर्भात आमचं काम चालू आहे चलिय दिल्ली का दौरा देखि दौरा है ऐसा कहा नाही जा सत्य आहे ॲसा बोला इंडिया ब्लॉक की बैठक हो रही है दिल्ली में डेट का थोडासा इश्यू है कल वेणुगोपाल जी का फ़ोन आया था उनका कहना है कि उद्योग जी की मांग है कि इंडिया ब्लॉक की एक मीटिंग होनी चाहिए तो उन्नीस तारीख को हमने मीटिंग लगाई है उद्योग जी के डिमांड पर लेकिन अब महाराष्ट्र में भी ऐसे काम चल रहे हैं तो मैं बात करूंगा उद्धव साहब से आज और उनसे चर्चा करने के बाद मैं वापस आपके सामने आ जाऊंगा थैंक यू सर बिहार में देखिए इलेक्शन कमीशन और भारतीय जनता पार्टी हाथ में हाथ मिलाकर काम कर रहा हैं इलेक्शन कमीशन देश का इलेक्शन कमीशन नहीं है इलेक्शन कमीशन भारतीय जनता पार्टी का इलेक्शन कमीशन है सभी स्टेट में एक निष्पक्ष चुनाव की प्रक्रिया होने की उम्मीद हम सब रखते थे पहले चुनाव आयोग से अब नहीं हो रहा चुनाव आयोग ये भारतीय जनता पार्टी का एक एक्सटेंडेड पार्टी है या एक्सटेंडेड ऑफिस है और वहाँ से जो बीजेपी को चाहिए वो किया जाता है अगर किसी पत्रकार ने चुनाव आयोग के घोटाले का पर्दाफाश किया है तो उसके ऊपर एफ करने की ज़रूरत नहीं उसने क्या सामने लाया है गलतियाँ वो सुधारने की जरूरत क्योंकि देश में ना डेमोक्रेसी है ना व्यक्ति स्वतंत्र है ना फ्रीडम ऑफ स्पीच है ना फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन है ना डेमोक्रेसी है इसीलिए इस प्रकार से घटनाएं हरकतें ये लोग कर रहे हैं जो तो वोटिंग तो लिस्ट में जिस तरीके से 2003 हज़ार तीन तक जो वोटिंग लिस्ट थी वो यूज़ किया जा रहा है पिताजी का जन्म दाखिल नहीं नहीं ये बिहार का चुनाव हाइजैक करने की कोशिश है जैसा महाराष्ट्र का किया लेकिन उसे क्रांति हो जाए बिहार एक क्रांति की भूमि है जब जब देश में क्रांति हुई है तो दो ही राज्यों से हुई है महाराष्ट्र और बिहार एबीपी मासा उगड़ा डोले बघा नीट